नमस्कार, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते Swati's Marathi Recipeमध्ये. तर आज आपल्याला बनवायचे दुपारच्या जेवणासाठी किंवा घरी पाहुणे आले असतील तर त्यासाठी एकदम कमी वेळामध्ये होणारी सिंपल आणि सोबर अशी thali. आजची जी thali आहे ती एकदम झटपट तयार होणारी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला या ठिकाणी आमरस तयार करून घ्यायचा आहे. तर आमरस तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 3 आंबे घेतलेले आहेत. आंबा मी या ठिकाणी अर्धा घंटा पाण्यामध्ये बुडवून ठेवला होता, त्यामुळे आंब्यामधील जी उष्णता आहे ती थोडीशी कमी होईल आणि आंबा आपल्या शरीराला बाधणार नाही. यासाठी आपण आंबा पाण्यामध्ये अर्धा घंटा भिजू घालून घेतलेला आहे. तर आता आंबे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एका कॉटनच्या कपड्याने आपण पुसून याला कोरडे करून घेतलेले आहेत. आंब्यावरील जे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचे, आंबे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. तर सर्वात अगोदर मी आंब्याचं जे देठ आहे ते काढून घेतलेलं आहे चाकूने आणि आता आपल्याला आंबा सोलून घ्यायचा आहे. चाकूने मी या ठिकाणी एक छिलका काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हातानेच आंबा सोलून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी आंब्याचा छिलका काढून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आता बाकीचे जे आंबे आहेत त्याचा देखील मी छिलका काढून आंबे सोलून घेणार आहे. तर आता तिन्ही आंबे मी या ठिकाणी सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला आमरस तयार करायचा आहे. तर आमरस तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी एका चाळणीचा वापर करणार आहोत. या ठिकाणी मी एक बाउल घेतलेला आहे आणि अशा पद्धतीची मी एक चाळणी घेतलेली आहे. पुरण चाळण्याची जी चाळणी येते त्याचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. चाळणीवरती आता आपल्याला आंबा अशा पद्धतीने घासून घ्यायचा आहे. एकदम स्मूथ असा आपल्या आंब्याचा रस तयार होतो. बघू शकता तुम्ही, इझिली रस खाली गळत आहे, अजिबात वेळ लागत नाही, एकदम झटपट आपल्या आंब्याचा रस तयार होतो. आणि आंब्याचा रस मी या ठिकाणी काढून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम घट्ट आणि एकदम स्मूथ असा आपला हा आंब्याचा रस तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर मी या ठिकाणी बारीक पिठी साखर टाकत आहे 4 चमचे. आंबा कितपत गोड आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी साखरचा वापर करू शकता. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. बघू शकता तुम्ही, एकदम दाटसर आणि एकदम स्मूथ असा आपला हा आमरस तयार झालेला आहे. या पद्धतीमध्ये आमरस तयार करण्यासाठी वेळ देखील कमी लागतो. तर आपला जो आमरस आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला हा आमरस थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आता आपल्याला या ठिकाणी वांग्याची भाजी तयार करायची आहे. वांग्याची भाजी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी 4 वांगे घेतलेले आहेत. वांग्याचं आपल्याला थोडंसं देठ काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यावरती काही काटे असेल ते देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला वांगे कट करून घ्यायचे आहेत. तर मध्यभागी आपल्याला 2 कट मारून हे वांगे 4 भागामध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने चाकूने मी हे वांगं कट करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने वांगे चिरल्यामुळे यामध्ये जर काही अळी किंवा किडा असेल ते देखील आपल्याला दिसतं. वांगे चिरल्यानंतर आपल्याला लगेचच पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. मिठाच्या पाण्यामध्ये आता आपल्याला हे वांगे बुडवून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपले जे वांगे आहेत ते काळे पडत नाही. आता बाकीचे जे वांगे आहेत ते देखील मी अशाच पद्धतीने चिरून घेणार आहे. सर्व वांगे मी या ठिकाणी कट करून घेतलेले आहेत, त्याचबरोबर पाण्यामध्ये देखील टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला भाजीसाठी लागणारा जो मसाला आहे तो मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी या ठिकाणी मी एक अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, एक 7 ते 8 आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर मी अद्रकचे 2 तुकडे टाकलेले आहेत.
कोथिंबीर टाकायची आपल्याला अर्धी वाटी आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपला वांग्याच्या भाजीसाठीचा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. वांग्यामध्ये भरण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मसाला तयार करायचा आहे. या ठिकाणी मी 1 वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. त्यावरती आता आपण तयार केलेला जो मसाला आहे तो टाकून घेऊया. त्याचबरोबर मीठ टाकलेलं आहे आपण. थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे. 1 चमचा मी या ठिकाणी लाल तिखट टाकलेला आहे. या मसाल्यामध्ये मी टाकत आहे गरम मसाला 1 चमचा. थोडंसं पाणी टाकून आता आपल्याला या मसाल्याचा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी हा मसाला तयार करून घेतलेला आहे. हा मसाला तुम्ही फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. तुम्ही 8 ते 10 दिवस वापरू शकता. जेव्हा तुम्हाला भाजी करायची असेल तेव्हा तुम्ही हा मसाला वापरू शकता. वांग्याच्या भाजीसाठीचा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता आपण हा वांग्यामध्ये भरून घेऊया. जेवढा बसेल तेवढा आपल्याला यामध्ये मसाला छान भरून घ्यायचा आहे आणि वांगा अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा आहे. चारही वांग्यामध्ये मी या ठिकाणी तयार केलेला जो मसाला आहे तो भरून घेतलेला आहे. बाकीचा जो उरलेला मसाला आहे तो आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरायचा आहे. आता आपल्याला भाजी तयार करून घ्यायची आहे. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तापल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी आपली छान फुटलेली आहे. यामध्ये मी जिरे घालून घेतलेले आहेत. जिरेही आपले छान फुललेले आहेत. एक पाऊण चमचा मी हळद टाकलेली आहे आणि 1 चमचा मी या ठिकाणी लाल तिखट टाकलेला आहे. तेलावरती देखील मी या ठिकाणी 1 चमचा लाल तिखट वापरलेला आहे. यावरती आता आपल्याला वांगे टाकून घ्यायचे. तर वांगे आपल्याला अर्ध्या मिनिटासाठी छान परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे वांगे परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी आपण या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. जो मसाला आपण ठेवलेला होता तो मसाला देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आता मी मीठ टाकत आहे. वांग्यामध्ये आपण जो मसाला भरला त्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. तर ग्रेव्हीसाठी मी या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनिट आपल्याला वांगे छान शिजवून घ्यायचे आहेत. वांगे आपल्याला एकदम जास्त देखील शिजवायचे नाही. वांगे जर अतिप्रमाणात शिजले तर त्याची चव जाते. तर बघू शकता तुम्ही एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी आपली ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे. वांगे आपले छान शिजलेले आहेत. मध्ये मध्ये आपल्याला झाकण उघडून एकदा चेक करून घ्यायचं आहे. वांगे अति जास्त देखील आपल्याला शिजवायचे नाही, 99% आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर एकदम छान चमचमीत आणि झणझणीत लग्नाच्या पंक्तीमध्ये असते तशाच पद्धतीची आपली वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी बटाट्याचे भजे तयार करायचे आहेत. बटाट्याचे भजे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी एक मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे. बटाट्यावरील जे साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर बटाटा आपल्याला या ठिकाणी किसणीने किसून घ्यायचा आहे आणि त्याचे चिप्स तयार करून घ्यायचे आहेत.
तुमच्याकडे जर अशा पद्धतीची किसणी नसेल तर तुम्ही या ठिकाणी चाकूने देखील याचे चिप्स तयार करू शकता. जेवढे पातळ आपण हे चिप्स तयार केले तेवढे छान आपले भजे फुलतात. त्यासाठी किसणीने मी हे बटाटा किसून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे किसून मी बटाट्याचे वेपर्स किंवा जे चिप्स आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. बटाट्याचे जे चिप्स आहेत ते आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यामुळे यावरती काही स्टार लागला असेल ते निघून जाईल. बटाटे मी या ठिकाणी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला बटाट्याची भजी तयार करण्यासाठी बेसन पिठाचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 1 ते 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. 0.75 चमचा हळद टाकलेली आहे. अर्धा चमचा आपण या ठिकाणी लाल तिखट टाकलेला आहे. थोडासा आपण ओवा टाकून घेतलेला आहे यामध्ये आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे मिश्रण जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकत अशा पद्धतीने हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. एकदम घट्टही करायचं नाही आपल्याला आणि एकदम पातळही करायचं नाही, तर मीडियम असं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला हाताने पिठाला छान फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे आपले जे पीठ आहे ते हलकं आणि स्पॉन्जी होईल. तर अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिट मी ह्या पिठाला छान हाताने फेटून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला एक चिमूटभर खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे आपले भजी छान कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होतील. खायचा सोडा टाकून आपण याला छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये बटाट्याचे जे चिप्स आहेत ते अशा पद्धतीने डीप करून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल ठेवलेलं आहे तापवण्यासाठी. तर अशा पद्धतीने आता आपण हाय फ्लेमवरती आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे आपले हे भजे तयार झालेले आहेत. तर भज्याला छान रंग आलेला आहे. तेलामध्ये टाकताच आपले भजे छान फुलत आहेत. तर अशाच पद्धतीने आता बाकीचे जे राहिलेले भजे ते देखील मी तळून घेणार आहे. बटाटा भजी आपले तळून तयार झालेले आहे. एकदम सिंपल आणि झटपट तयार होणारी आजची आपली ही thali तयार झालेली आहे. तर या थालीमधील तुमच्या सर्वात आवडतीचा कुठला पदार्थ आहे ते मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.